नगरदेवळा तालुका पाचोरा इथं अल खिदमत फाउंडेशनतर्फे प्रथमच सामूहिक विवाह सोहळा पार पडला. रविवार दिनांक 2 रोजी मुस्लिम शादी हॉल, आझादनगर, नगरदेवळा इथं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमास आमदार किशोर पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख रावसाहेब पाटील, पाचोरा येथील अबुलेस हाजी अलाउद्दीन शेख, नगरदेवळा ग्रामपंचायतीच्या सरपंच प्रतीक्षा किरण काटकर, हाजी जाकीर अब्दुल लतीफ मालेगाव, सय्यद अयाज अली नियाज अली जळगाव यांची उपस्थिती होती. यावेळी अल खिदमत फाउंडेशनचे पदाधिकारी सुफियान शेख, फरीद खान, अनीस, नगरदेवळा इथं सामूहिक विवाह प्रसंगी उपस्थित वर बागवान, दानिश सय्यद, अब्रार खान व इतर मान्यवरांनी उपस्थितांचे आभार मानले. या सामूहिक विवाह सोहळ्यात 5 जोडप्यांचा विधिवत विवाह सोहळा उत्साहात पार पडला. सामूहिक विवाह सोहळ्यातून जनमानसात सामाजिक एकात्मतेचा संदेश रुजला जातो, त्यामुळे हे विवाह सोहळे समाजाची गरज बनली आहे, असं प्रतिपादन यावेळी आमदार किशोर पाटील यांनी केलंय. सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी प्रत्येकानं पुढाकार घ्यायला हवा. विवाहावर नाहक होणारा अमाप खर्च सामुदायिक विवाह सोहळ्यातून टाळता येऊ शकतो. हाच पैसा संसारासाठी वापरावा, असं आवाहन त्यांनी केलंय. NEWS18 Sahyadri.